स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात फटाके अन्यत्र वाजवायला सांगितल्याच्या रागातून ब्युटी पार्लर चालक महिलेवर हल्ला करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी आणखी तिघांना अटक केली आहे. सलमान नदाफ, अविनाश पडियार आणि अनिकेत पवार अशी त्यांची नावं आहेत. आतापर्यंत या प्रकरणात 5 जणांना अटक केली आहे. या सर्वांना न्यायालयानं 22 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी शहरातल्या जगताप तालीम परिसरात पूनम कुलकर्णी यांच्या ब्युटी पार्लर परिसरात वाढदिवसानिमित्त 15 जुलै रोजी रात्री फटाके वाजवले जात होते. यावेळी कुलकर्णी यांनी अन्यत्र फटाके वाजवायला सांगितल्याच्या रागातून पोलीस रेकॉर्डवरील सलमान नदाफ, अविनाश पडियार, यश भिसे, रोहित असाल, अर्सलान सय्यद यांच्यासह 6 जणांनी शिवीगाळ करत दगड फेकून आणि लोखंडी एडक्यानं वार करून कुलकर्णी यांना गंभीर जखमी केलं होतं. तसंच ब्युटी पार्लर शेजारील दुकान, शौचालयाचंही नुकसान केलं होतं. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात 6 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला होता. या संशयितांपैकी यश भिसे आणि रोहित असाल या दोघांना यापूर्वीच पोलिसांनी अटक केली आहे. तर सराईत गुन्हेगार सलमान नदाफ, अविनाश पडियार आणि अनिकेत पवार याला आज अटक केली.